गेल्या 10 ते 12 दिवसांपासून अक्कलकोट शहर व तालुक्यात पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने तालुक्यातील नदी, नाले, ओढे व तलाव भरून वाहत आहेत. तसेच बोरी मध्यम प्रकल्प म्हणजे कुरनूर धरण सुद्धा गेल्या महिनाभरापासून तुडुंब भरून जादा पाणी खाली सोडण्यात येत आहे. अक्कलकोट तालुक्यातील एखादा अपवाद सोडला तर सर्व तलाव, पाझर तलाव तुडुंब भरले आहेत. अक्कलकोट तालुक्यात लघु पाटबंधारे विभागांतर्गत 10 तलाव येतात. त्यामधील 9 तलाव तुडुंब भरून वाहू लागले, तर करजगी येथील एक तलाव कोरडा आहे. यापैकी एकही तलाव फुटलेला नाही. बोरगाव दे तलावाजवळील सांडव्याखाली पाणी जाण्याचा मार्ग पूर्ण तुटलेला आहे, त्यामुळे तलावाकडे जाता येत नाही. तसेच घोळसगाव साठवण तलावाच्या सांडव्या गाईड बंड खचून वाहून गेलेला आहे. मृदा व जलसंधारण विभागांतर्गत एक लपा तलाव, साठवण तलाव 10, पाझर तलाव 95 आहेत. तालुक्यात पडलेल्या दमदार पावसामुळे सर्व पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. तसेच अक्कलकोट शहरातील बायपास मार्गावरील राम तलाव व हत्ती तलाव हे दोन मोठे तलाव असून पावसामुळे दोन्ही तलाव तुडुंब भरलेले आहेत. हत्ती तलावाला दोन सांडवे असल्याने पाण्याने तुडुंब भरल्यानंतर जादा झालेले पाणी सांडव्यातून वाहून पुढे जाते. परंतु राम तलावाला मात्र सांडवा नसल्याने थडगे मळ्यातील डोंगराला टेकून हा तलाव तुडुंब भरलाय. हा तलाव केव्हाही फुटण्याच्या मार्गावर असल्याकारणाने त्याला रविवारी एका बाजूने सांडव्यासारखी वाट करून खालील बाजूस पाणी सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे हा तलाव फुटण्याचा धोका टळला आहे. वाढलेले बहुतांश पाणी खाली जात असताना ते थडगे मळा येथील परिसरात पसरल्याने त्या ठिकाणी दलदल निर्माण झाली आहे. तालुक्यातील तलावांची स्थिती याप्रमाणे: भुरीकवटे 100%, बोरगाव 100%, हंसगी 100%, डोंबरजवळगे 100%, काझी कणबस, शिरवळवाडी, सातन दुधनी, गोरोळगे, घोळसगाव, करजगी तलाव या सर्व गावांच्या धरणे 100% भरलेले आहेत, तर करजगी तलाव अद्यापही कोरडा आहे.